चला मुलांनो, गृहपाठाच्या वह्या काढा. चला, काल जो अभ्यास दिला होता ते सर्वांनी करून आणला आहे ना? कोणी कोणी केला नाही? चला त्यानं उभा राहा पटकन. सर मी नाही केला. का म्हणून नाही केला तो अभ्यास? काय रोग आला होता तुला? काल आहे ना सर, काल आहे ना मला ना जुलाब लागले ते जुलाब. अरे गधाड्या, मग कमी खायचं ना जरा, एवढं जुलाब लागूस तर कशाला खायचं? I my coming sir. आली का ही बिंडोक अवलाद, डोकं नसलेली. खरे गोट्या, एवढा उशीर कसा काय झाला रे तुला आज? आणि काल कुठे गेलतास रे? हा, कुठं तोंड काळा केलं होतं काल? शाळेत नव्हता आलास? आता या मास्तरला कसं सांगू मी माझ्या गर्लफ्रेंडला भेटाय गेलतो ते. तसं जर सांगितलं तर पळू पळू मारल, त्याच्यापेक्षा दुसरंच काहीतरी कारण सांगतो. अहो सर, मी टायमालाच निघालो होतो, पण ना वेळेला माझी आतली चड्डीच सापडली नाही. अच्छा अच्छा, असे झाले का? मग घातली का नाही आतमध्ये चड्डी, का भोंगळाच आलास? भोंगळा नाही आलो सर, माझी चड्डी नाही सापडली म्हणून मी माझ्या बापाची घालून आलो. खरे गोट्या बिंडोका, मला काय येडा समजतो का तू? येडा समजतो? काही कारण सांगतो का? हा, तोंडाला येईन ते अर्ध्या डोक्याचं कुठलं. जा जा जागेवर जाऊन बस. सर काल गोट्या शाळेत नव्हता आला. ह्याच्या आईला मला वाटलंच होतं हे नासके तोंडाचं काहीतरी गोंधळ करणार म्हणून. अरे जळक्या पिस्तुल्या, शाळा सुटू दे फक्त, तुला दाखवतो आज माझा दणका. गोट्या, ए गोट्या, उभा राहा चल. हा सांग, काल शाळेत का नव्हता आलास? सर काल माझी आजी मेली होती. अरे गोट्या, काय कारण सांगतो? हा, तुझी आजी तर गेल्या महिन्यातच मेली होती ना? अहो सर, ती दुसरी आजी होती आणि काल मेलेली दुसरी आजी आहे. आता काल नेमकी तुझी कोणती आजी मेली? हा, नीट जरा समजून सांग बरं, आम्हाला बी जरा कळू दे. सर काल जी मेली ती माझ्या बापाच्या दुसऱ्या बायकोची आई होती, मग ती पण माझी आजीच लागत होती ना. का रे गोट्या, अरे किती थापा मारतोस तू? लई डेंजर माणूस बाबा तू, जे तोंडाला येईन त्या गोळ्या आणतो तू. अरे थापा मारायचं पण काहीतरी लिमिट असतं गोट्या. मग आपला नाद नाही करायचा. ह्या मास्तरला वाटतं मीच लय हुशार आहे, पण ह्याला कुठं माहितीये ह्याच्यासारखे छप्पन खिशात घेऊन हिंडतो मी. ह्याला येडं बनवणं तर डाव्या हाताचा खेळ आहे माझ्या. खरे गोट्या, तुला अशी जरा लाज बीज काय वाटते का रे की आपण आपल्या बापाचे पैसे बुडवू राहिलो म्हणून? नाही, कारण माझा बापच अजून त्याच्या बापाचे पैसे बुडवतोय.
आणि काय हो सर, तुम्ही माझी लाज कुठं राहिला? हा, तुमच्या घरी आलो का मी एका दिवशी जेवायला? आपली लाज बीज काय काढायची नाही बरं का, आत्ताच सांगून ठेवतो तुम्हाला मी. जास्त शेपरलाच काय रे तू? हा, माझ्यापाशी आगापणा करायला लागला होय? हा, असा पाय खाली धरून तुडवील ना. हा, लय डेंजर माणूस आहे आम्ही, माझ्या नादी नाही लागायचं. बापरे, डायरेक्ट धमकी. मास्तर तर लय बिघडलं वाटतं आता. उद्या तू येताना तुझ्या बापाला घेऊन यायचं शाळेत. हा, मला काय कारण सांगायचे नाही. पिस्तुल्या, आता काय करू र? हा, माझ्या बापाला जर कळालं तर माझा बाप मला कुत्र्यासारखं मारण, टायरात कोंबू कोंबू. तुझं तू बघ गोट्या, आता मला काय सांगू नको ते. साल्या मला मागाशी म्हणतो तुला बाहेर गेलं माझा हिंगा दाखवतो म्हणून. आता तुझी तू काशी कर, काय करायचं ते कर. का रे पिस्तुल्या, माझा मित्र आहेस ना तू? हा, असं कसं करतो रे तू? मित्र आहे म्हणून आता काय माझ्या बोकाडे बसतो का? होय रे? हा, नाही नाही, बस बस. सर, माझा बाप उद्या शाळेत येऊ शकणार नाही. का नाही येऊ शकणार रे? हा, तुझा बाप काही शेजारच्या बाईसोबत पळून गेला काय? माझा बाप काय तुमच्यासारखा रिकाम टेकडा आहे काय? माझ्या बापाला लय काम असतात ऑफिसला. म्हणजे मी काय तुला रिकाम टेकडा वाटतोय रे हरामखोर? आता सगळ्यांसमोर मला तुम्ही जास्त बोलायला लावू नका बरं का. हा, त्या गोडबोले बाई संग तुमचं लपडे. हा, सगळ्या शाळेत सांगून टाकला मी ते. म्हणून म्हणतो मा नादी लागत जाऊ नका तुम्ही. हा, अर लय चाबरे आवला दिला का ही, लय चाबरे आवला दे. हे असं नाही जागे व्हायचं, ह्याला ना जरा चांगला मा झटका दाखवतो, झटका. हा गोट्या, बेचा पाडा बरोबर, बेचा पाडा. बे एक बे, बे दुने पाच, बे त्रिक नऊ, बे चौक बारा. अय दळिंदर, ह्या असा पाडतोय बापान शिकवलं का तुला? हा, ये समोर ये, समोर ये जरा. तुला आता जरा माझा झटका दाखवतो, झटका. का रे चाबऱ्या, बोलायचं लय चाबरा आहे तू. हा, आणि तुला साधा दोनचा पाडा येत नाही होय रे? हा, दोनचा पाडा येत नाही तुला? हा, तुला साधा दोनचा पाडा येत नाही होय रे? दोनचा पाडा येत नाही? नाही ना सर, नका ना मारू सर, नका ना मारू सर, परत नाही असं करणार सर, परत नाही असं करणार. उद्या अभ्यास करून येतो सर, उद्या अभ्यास करून येतो. माझ्या पुढे आगावपणा करतोय, मला चाबरेवाणी बोलतोय होय. जा जागे जाऊन बस पळ. लय लागलं का रे गोट्या? नाही नाही लागलं नाही, बुदगुले आले बुदगुल्या. अरे मग कशाला एवढं चाबरेवाणी बोलायचं? हा, एवढं आगावानी तुला बोलाय कोण लावतं रे? तुला माहिती ना ते मास्तर कसं पिसाळलेलं आहे ते. हा, ह्याचा तर बदला घेणारच पिस्तुल्या बघ मी. हा, तू बघ फक्त. तू काय वाकडं करू शकत नाही त्या मास्तरचं, ते मास्तर लय डेंजर आहे, तू बस गप. अरे माकडा, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, कळलं का पिस्तुल्या? तुझ्यामुळे झालंय. तुला तर आज मी वर्गाच्या बाहेर गेला दाखवतोच. आणि राहिला प्रश्न ह्या मास्तरचा, ह्याच आणि त्या गोडबोले बाईचं लपडं चालू आहे ना, ते मी एक दिवस हेडमास्टरला सांगणारच आहे.